नमस्कार मित्रांनो, आजची स्टोरीमध्ये माझी बायको आणि माझा एक मित्रविषयी आहे. मला माहिती आहे तुम्हाला ही स्टोरी खूप आवडणार. जर तुम्हाला स्टोरी आवडली तर कृपया स्टोरीला लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. माझं नाव वरुण आहे. मी एक फॅक्टरीमध्ये काम करत होतो. माझं लग्न झालेलं होतं. माझ्या बायकोचं नाव रेखा होतं. ती खूप सुंदर होती. तिचा रंग गोरा आणि सरपातळ शरीराची होती. तिची उंचाई पाच फूट दोन इंच होती. ही त्यावेळची गोष्ट आहे. माझ्या बायकोला एक मूल हवं होतं, पण माझे खूप प्रयत्न करूनसुद्धा काही झालं नाही. आम्ही भाड्याच्या रूममध्ये राहत होतो. तिथे फक्त एक हॉल, एक छोटा किचन आणि एक बाथरूम होता. बाजूमध्ये अजून दोन तीन परिवार भाड्याने राहत होते. थोड्या दिवस आधी आमच्या बाजूमध्ये एक माणूस राहायला आला होता. त्याचं लग्न झालं होतं, पण तो एकटाच इथं आला होता. आम्ही रोज भेटू लागलो, एकमेकांशी बोलू लागलो. त्याने मला त्याच्याविषयी सांगितलं की माझं लग्न झालं आहे, माझी बायको आणि मला दोन मुलं आहेत. ते दोघे गावी राहत आहेत. मग आम्ही दोघी एकमेकांना रोज भेटू लागलो, एकमेकांविषयी चांगलं माहिती करू लागलो. संध्याकाळी आम्ही दोघे बसून ग्लासमध्ये घेऊन मस्त गप्पा मारू लागलो. त्याला मी माझ्या घरीच बोलवून आम्ही दोघे घेत होतो आणि खात होतो. पण ते माझ्या बायकोला आवडत नव्हतं. आम्हाला मूल होत नव्हतं म्हणून ती नेहमी रागत राहायची. पण आशिषसोबत व्यवस्थित बोलायची आणि त्याला खायला पण नीट द्यायची. आणि जेव्हा पण तो आमच्या घरी यायचा तेव्हा त्याला बघून ती खूप आनंदी होऊन जायची. हे सगळं मी बघू लागलो. हे बघून माझ्या मनात एक विचार आला. दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझ्या बायकोला सांगितलं, तू संध्याकाळी मस्त साडी नेसून तयार राहा. तिने मी सांगितल्याप्रमाणे मस्त साडी नेसली आणि मस्तपैकी तयार झाली. संध्याकाळी मी घरी गेलो आणि मी आशिषला आमच्या घरी बोलवलं. मग रेखा आमच्यासाठी खायला घेऊन आली. त्याने रेखाला साडीमध्ये बघितलं आणि तो तिच्याकडेच बघत राहिला. रेखा किचनमध्ये गेली आणि मी लगेच आशिषला सांगितलं, बाबा काय झालं, तू माझ्या बायकोला असं का पाहत आहे? आशिष बोलू लागला, वरुण वहिनी तर साडीमध्ये खूपच सुंदर दिसत आहे. तुम्ही खूपच नशीबवान आहात, तुम्हाला एवढी सुंदर बायको मिळाली.
त्यावेळेस मला वाटलं की हीच ती योग्य वेळ आहे. मी त्याला सांगितलं, माझं नशीब कुठं चांगलं आहे. हां, बायको चांगली मिळाली आहे, सुंदर आहे, पण तिला जे हवं आहे ते मी तिला देऊ शकत नाही. आशिषने मला विचारलं, काय देऊ शकत नाही? मला सांग, मी तुला काही मदत करू शकेन. मी त्याला सांगितलं, आम्ही आई वडील बनू शकत नाही आणि माझ्या बायकोला एक मूल हवं आहे. आशिषने सांगितलं, ठीक आहे, सगळं व्यवस्थित होऊन जाईल. मी आशिषला सांगू लागलो, कृपा करून तू मला काही मदत कर. आशिषने सांगितलं, ठीक आहे, मी एका डॉक्टरला ओळखतो, मी त्याच्याशी बोलणं करतो आणि तुम्हाला सांगतो. नंतर मग आम्ही दोघांनी जेवण करायला सुरुवात केली. नंतर मी आशिषला सांगितलं, तू आज रात्री इथे झोपून जा. आशिष बोलू लागला, नाही मित्र, आपण तिघीजण एक रूममध्ये नाही झोपू शकत. माझी बायको पण तिथे उभी होती. आशिष तिला सांगू लागला, वहिनी, चिंता करू नका, सगळं ठीक होईल. मी माझ्या बायकोला त्याच्यासमोर विचारलं की आज रात्री आशिष इथं झोपू शकेल का? तो समोर असल्यामुळे माझ्या बायकोने होकार दिला. ती आतून खूप आनंदी झाली. आम्ही दोघांनी पिली होती. त्यानंतर मी अजून पिण्याचं चालू केलं आणि त्यांना असं वाटू लागलं की मी खूप जास्त पिली आहे. मी झोपण्याचं नाटक करू लागलो. आमच्याकडे एकच पलंग होता. रेखाने आमचं दोघांचं अंथरूण खालीच टाकलं आणि आशिष वरती पलंगवर झोपला. मग आम्ही सगळे झोपून गेलो. रूममध्ये थोडंच प्रकाश होतं. आशिष आम्हा दोघांना स्पष्टपणे बघू शकत होता. माझी बायको आशिषच्या पलंगाजवळ जवळ खाली झोपली होती. ती त्याच्याशी गप्पा मारत होती. ती साडी नेसूनच झोपली होती. आशिष सहा फूट उंच होता आणि थोडा जाड होता. त्याचा श्याम रंग होता. त्याला दाढी होती. तो पलंगावर अंडरवेअरमध्येच झोपला होता. थोड्या वेळात त्याने रेखाला आवाज दिला, वहिनी, माझ्यासाठी एक ग्लास पाणी आणून देता का? रेखा उभी होऊन त्याच्यासाठी पाणीचा ग्लास घेऊन आली आणि तिचं सगळं लक्ष आशिषकडे होतं. ती आशिषकडे बघत होती. तिच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती हे आशिषला समजलं. आशिष तिच्याशी बोलू लागला, वहिनी, तुम्हाला काही सांगायचं आहे, बोलू का? रेखा बोलू लागली, हो सांगा ना. ती आशिषच्या जवळ पलंगावर बसली. आशिष बोलू लागला की मला हे ऐकून खूप दुःख झालं. वहिनी, भावाला तुमची खूप चिंता आहे. तो नेहमी तुमच्याविषयी विचार करतो.
तो तुमच्यावर खूप प्रेमही करतो. त्यावर रेखा बोलू लागली, हो मला माहिती आहे की माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करतो, पण आम्हाला मूल होत नाही, फक्त याच गोष्टीचं दुःख आहे. बाकी आमच्या जीवनात सगळं काही व्यवस्थित आहे. त्यावर आशिष बोलू लागला, मी तुम्हाला काही मदत करू शकतो का? मला स्वतःला दोन मुलं आहेत, जर तुमची इच्छा असेल तर. त्यावर रेखा बोलू लागली, आशिष काय बोलतोय, जर ही गोष्ट माझ्या नवऱ्याला माहीत पडलं तर काय होईल? त्यावर आशिष बोलू लागला, बाबाला काहीच माहीत पडणार नाही, तू टेन्शन नको घेऊ, मी सगळं सांभाळून घेईल. असं बोलून त्याने रेखाला जवळ घेतलं. आता पुढची स्टोरी रेखा सांगते. आशिषने माझा हात पकडला आणि तो माझ्याकडे बघू लागला. मी त्याला बोलू लागली, आशिष हे सगळं बरोबर नाही. आशिष बोलू लागला, हे बरोबर आहे, हे काही चुकीचं नाही आहे. माझ्या मनामध्ये एक विचित्र हलचल होऊ लागली. माझ्या नवऱ्याने माझ्यासोबत चार पाच दिवसापासून काही केलं नव्हतं, त्यामुळे माझ्या मनातही उत्साह निर्माण होऊ लागला. माझा नवरा खाली जमिनीवर झोपला होता. मला भीती वाटत होती, पण मजाही तेवढी येत होती. आशिषने मला त्याच्याजवळ घेतलं. माझ्या तोंडातून आऊच असं निघालं. त्याला समजलं आणि त्याने लगेच चालू केलं. मी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. मी स्वतःला खूप आवरण्याचा प्रयत्न केला, पण त्याने जोरजोरात चालू केलं आणि आता मीही मोकळी झाली. मी आशिषला बोलू लागले, मला आई व्हायचं आहे. त्यावर आशिष बोलू लागला, हे सगळं असंच चालू राहणार तर तुम्ही लवकरच आई बनणार. त्याने रात्री दोन वेळेस त्याचा कार्यक्रम केला. त्यानंतर मला तिथेच झोप लागून गेली. मला सकाळी पाच वाजेला जाग आली. मी उठून पटकन माझी साडी व्यवस्थित केली आणि मग माझ्या नवऱ्याजवळ जाऊन चादर ओढून झोपून गेली. तर मित्रांनो, अशा प्रकारे माझ्या बायकोने पूर्ण रात्र हा खेळ खेळला आणि दुसऱ्या बाजूला मी हे सगळं बघत होतो. रात्री त्यांना हा खेळ खेळताना मी बघत होतो. मला ते बघून खूप आनंद भेटायचा. सकाळी आशिष माझ्याजवळ आला आणि मला सगळं सांगितलं आणि तो त्याच्या घरी निघून गेला. मग हे असंच चालू झालं. कधी माझी बायको त्याच्या घरी त्याच्यासाठी जेवण बनवून घेऊन जायची, तर कधी तो आमच्या घरी यायचा. दीड महिन्यानंतर माझ्या बायकोने मला सांगितलं की मी आई बनणार आहे. मला या गोष्टीची सगळी कल्पना होती, पण मला माझ्या बायकोचा आनंदासाठी हे सगळं करावं लागलं. आम्ही तिघांना माहिती होतं की आमच्यामध्ये काय चालू होतं. एके दिवशी आम्ही तिघेजण पित होतो. त्यावेळेस आशिषने माझ्यासमोर माझ्या बायकोला त्याच्याजवळ घेतलं आणि तो तिच्याशी मजा करू लागला. हे सगळं मी समोर बसून बघत होतो.
ते बघत असताना मलाही खूप मजा यायची. हे आम्हा तिघांना माहिती होतं की आम्ही एकमेकांसोबत काय करत आहोत. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच नवनवीन रोमॅन्टिक स्टोरी ऐकत राहा आमच्या चॅनलवर. चला मग भेटूया पुढच्या अशाच एक रोमॅन्टिक स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटूया पुढच्या भागात.